हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आपण आपल्या स्वराला घेऊन जाणार आहोत सारसबाग आणि तेथे घेणार आहोत सिद्धिविनायकाचं दर्शन आणि त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेने आयोजित केलेला जो बाल महोत्सव होता, जो की बारा, तेरा आणि चौदा डिसेंबरला ठेवलेला होता, तो आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही कात्रजच्या दिशेने येत होतो, तो येताना या ब्रिजवरून तुम्हाला हा स्वारगेटचं जे मेट्रोचं स्टँड आहे ते दिसतं आणि नंतर मग लेफ्ट साईडला तुम्हाला सारसबागला जायचं आहे. आम्ही आमची गाडी पार्क केली आणि नंतर मग सारसबागेच्या दिशेने निघालो. स्वरासाठी आजीने नवीन ड्रेस शिवला होता आणि त्यावर आम्हाला गजरा घालायचा होता, सो आम्ही गजरावाल्यापाशी थांबलो.
मोठा घ्या ना, मला दे रे पट.
स्वराला लावायचा गजरा. स्वराच्या केसांना गजरा लावून झाल्यावर मग आम्ही बागेच्या आतमध्ये जाण्यासाठी निघालो. जाताना आम्हाला हे पुणे पुस्तक महोत्सवाचं एक मोठं होर्डिंग दिसलं होतं, जे की एफ सी रोडवर आयोजित केलेलं आहे. बागेच्या आतमध्ये जात असताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स मिळतील, ज्यावर की तुम्ही फुले आणि नारळ, त्यासोबतच काही भेळवाले पण मिळतील, जिथून तुम्ही भेळ घेऊन मग आतमध्ये जाऊन भेळ खाऊ शकता. सारसबागेला दोन एंट्रन्स आहेत आणि त्यातील ही एक एंट्रन्स आहे जी की स्वारगेटकडून येताना तुम्हाला लागते. सारसबागेमध्ये असलेल्या सिद्धिविनायक मंदिराच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो आणि नंतर मग येथे पण तुम्हाला छोटे छोटे स्टॉल्स आहेत, जेथे तुम्ही नारळ, फूल वगैरे असं काही घेऊ शकता. आणि नंतर मग फायनली आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो.
मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन करून झाल्यानंतर मग आम्ही मंदिराचा सर्व परिसर एक्सप्लोअर करत होतो. मंदिराला प्रदक्षिणा मारून आल्यानंतर मग लेफ्ट साईडला तुम्हाला मंदिर प्रशासनाने पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला असे काही प्रकारचे फोटो पाहायला मिळतील, जे की आपले महाराज आणि नंतर जे पेशवे होऊन गेले त्यांचे सर्व फोटोज येथे लावलेले आहेत. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला असं काही पाणी पाहायला मिळेल, जे की मंदिराच्या चारही बाजूने आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कमळाची फुलं, त्याचबरोबर मासे, कासव आणि कारंजेसुद्धा आहेत. परंतु हे फाउंटन्स दिवसा सुरू नसतात, ते फक्त रात्री सुरू होतात. सो आम्हाला पण स्वराला त्यातील मासे आणि कासव दाखवायचे होते. सो आम्ही काय केलं, आम्ही तिला साईड साईडने पुढच्या दिशेला घेऊन गेलो, जेणेकरून आम्हाला तिला थांबायला जागा भेटेल. सो आम्हाला फायनली तिला थांबण्यासाठी जागा भेटली आणि तिथून तिने मासे आणि टर्टल्स पाहिले.
आणि मग नंतर आम्ही बालमहोत्सव जो की पुणे महानगरपालिकेद्वारे आयोजित केलेला होता सारसबागेमध्ये, आम्ही त्या दिशेने निघालो. बालमहोत्सव हा तीन दिवसाचा इव्हेंट असतो मित्रांनो, जो की पुणे महानगरपालिकेद्वारे आयोजित केलेला असतो, ज्यामध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम ठेवलेले असतात, ज्यामध्ये त्यांना जागरूक केलं जातं आणि त्यांना शिकवलं जातं काय चांगलं आहे, काय वाईट आहे. त्यासोबतच त्यांच्यासाठी गेम्स असतात. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि अशा प्रकारचा बालमहोत्सव हा पुणे महानगरपालिकेद्वारे दरवर्षी आयोजित केला जातो. सो जर तुम्ही नेक्स्ट इयर जर प्लॅन करत असाल तर नक्कीच तुम्ही त्याच्या तारखा जाणून घ्या आणि तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना घेऊन येथे येऊ शकता. बालमहोत्सवाच्या मेन गेटला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावर भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पझल्स आणि पेंटिंग्स काढलेल्या होत्या. आणि पुढे जाऊन आम्हाला असं ए बी सी डीची पेंटिंग्स पाहायला मिळाले. आणि फायनली जेव्हा तुम्ही झेडवर पोहोचता तेथेच मेन एंट्रन्स होती बालमहोत्सवाची. जाऊ देत नाहीयेत, गणपण गेले. बंद झालं, संपलं.
तिला उचलून घे तर तिथं.
फायनली आम्ही झेडवरती पोहोचलो आणि येथेच ती एंट्रन्स होती बालमहोत्सवाची, परंतु भरपूर गर्दी होती. आणि मग आम्हाला नंतर पाच ते दहा मिनिट वेट केल्यानंतर आम्हाला आतमध्ये सोडलं. आतमध्ये गेल्यानंतर पण अशाच प्रकारच्या पेंटिंग्स खाली काढलेल्या होत्या आणि त्यावर मुले खेळत होती, ज्यामध्ये की लंगडीचा गेमसुद्धा होता.
अशा प्रकारचे काही गेम्स लहान लहान मुलांसाठी ठेवलेले होते आणि या गेममध्ये जाताना स्वरा खूप भिली होती, परंतु नंतर मग तिला खूप आवडलं आणि नंतर मग परत परत ती तेच खेळण्यासाठी हट्ट करत होती. आणखीन आणखीन. पुढे गेल्यानंतर मग आम्हाला असा काही बोर्ड भेटला, ज्यावरती की आपल्याला चीटमध्ये आपल्या मुलाचं नाव आणि त्याला काय व्हायचं आहे ते लिहायचं होतं. सो आम्ही पण आमच्या स्वराचं नाव लिहिलं आणि नंतर मग पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मग अशा काही प्रकारचे जे वाद्य असतात लहान मुलांसाठी ते वाद्य ठेवलेले होते आणि लहान मुले तिथे वाद्य वाजवत होती. सो आम्ही पण स्वराला थोडा वेळ बसवलं आणि नंतर मग आम्ही पुढच्या दिशेने निघालो. अशा प्रकारचे वेगवेगळे स्टॉल या प्रदर्शनामध्ये होते आणि त्याच्यामध्ये हा जो स्टॉल होता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे मॅट्स असतात लहान मुलांना खेळण्यासाठी, जेणेकरून त्यांना खेळता खेळता लागणार नाही त्यासाठीचे मॅट्स होते. आणि पुढे गेल्यानंतर मग आम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे जे उपक्रम होते जे पुणे महानगरपालिकेद्वारे आयोजित केलेले होते ते पाहायला मिळाले.
पुढे गेल्यानंतर आम्हाला हा गेम दिसला, ज्यामध्ये की लहान लहान मुले बसून बियांनी वेगवेगळे आकार तयार करत होते. हा गेम पाहून झाल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ तेथेच बसलो आणि आम्ही आमच्यासोबत शेंगदाण्याचे लाडू आणलेले होते. सो आम्ही ते लाडू काढले आणि आम्ही लाडू खात बसलो. लाडू खाऊन झाल्यानंतर मग आम्ही ज्या इतर गोष्टी आहेत माल बाल महोत्सवामधल्या त्या एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो, ज्यामध्ये एक अग्निशामन दलाची गाडी होती, ज्यामध्ये तुम्हाला फक्त जाऊन बेल वाजवायची होती. आणि नंतर मग अशा प्रकारचे वेगवेगळे कटआउट्स लावलेले होते, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे फोटो काढू शकता. स्वरा काही फोटो काढत देत नव्हती, सो आम्ही पुढच्या दिशेने निघालो. या पूर्ण प्रदर्शनामध्ये मित्रांनो ही एक प्रकारची ॲडव्हर्टाईज कॅम्पेनसुद्धा होती, ज्यामध्ये की वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागले होते आणि ते त्यांच्या प्रोडक्टची किंवा त्यांच्या इन्स्टिट्यूटची ॲडव्हर्टायझिंग करत होते. आणि सर्व स्टॉल पाहून झाल्यानंतर मग आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो जिथे की एक मॅजिक शो आयोजित केलेला होता आणि तिथे भरपूर सारे मुलं आणि त्यांचे पॅरेंट्स बसून तो मॅजिक शो एन्जॉय करत होती. सो आम्हीही तिथे थोडा वेळ बसलो आणि मॅजिक शो पाहिला.
देखो यहाँ पर जो वहां पर फेंक दिया. अरे फेंका नहीं, मुंबई गया. कहाँ गया? हाँ, अभी आएगा. ये देख, ये मेरे पास थैली है. क्या है? पिशवी. हे देख, याच्यामध्ये काय नाही. हात टाक बाळा. काय आहे का सर? तुला बोलेगा मैजिशियन, बात करते करते डाल देगा, है ना? क्या नाम है तेरा? नहीं तो हाँ, ऐसा थैली हिलाना है. हाथ डाल इसमें, हाथ डाल. कुछ है क्या? देख. नहीं, ला इधर. देखो अभी बॉल कैसा आता है दीदी. सर, ये देखो, ये थैली, इसको मैं ऐसा बंद किया. क्या किया बेटा? बंद. याला असा धरायचा, खाली पाडू नको. धर याला असा. Very good. एक हात खाली घे, सरळ थांब. बघ, हात खाली आहे. बॉल कुठे गेला?
बंबई. Very good. देख, आता येणार बघ. हे चार्ली, घेऊन ये. हट, या हातात माझा बॉल दिसतो तुला? नाही. तोंड ए तुझ्याने पिशवीचा तोंड खोल, असं ओपन कर. अरे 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 अरे, अरे पाडून, अरे इकडे येणार रे बाळा. बॉल कुठे आहे? हातात. हे बघ, जा बघ, गेला, आला का बघ.
अशा प्रकारे आम्ही पूर्ण जो बालमहोत्सव आहे तो एक्सप्लोअर केला होता मित्रांनो. आणि मग नंतर आम्ही बाहेरच्या दिशेने निघालो. बाहेर जाताना सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे जे पेंटिंग्स आहेत ते खाली केलेले दिसतात. आणि त्यानंतर मग आम्ही फायनली बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तुम्हाला असे काही होर्डिंग्स पाहायला मिळतात, जिथे की तुम्हाला असं लिहिलेलं आहे की thank you for visiting Bal Mahotsav. आणि नंतर मग आम्ही सारसबागेच्या बाहेर येण्यासाठी निघालो. बालमहोत्सव एक्सप्लोअर करायला आम्हाला जवळपास एक ते दोन तास लागले होते. आम्हाला भूक लागलेली होती, सो आम्ही गेलो समाधान भेळ, जी की सिंहगड रोडला लोकेटेड आहे. आणि तिथे आम्ही एक सुकी भेळ आणि ओली भेळ घेतली आणि मग भेळ खाऊन झाल्यानंतर आम्ही आमच्या घराच्या दिशेने परत निघालो. I hope तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल, ज्यामध्ये की तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, बाल महोत्सवामध्ये काय काय असतं ते आम्ही तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.